नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आजच्या या व्हिडिओमध्ये. तर मंडळी, कोणत्याही आपण देवाची देवीची कथा भजन पूजा करत असू तर त्याआधी त्या देवाचा त्या नावाचा मंत्र किंवा जप करणं गरजेचं आहे, जेणेकरून ते आराध्य दैवत आपण जी काही साधीभोळी सेवा करू त्यासाठी उपस्थित राहतील आणि आपली भक्ती त्यांच्यापर्यंत नक्की पोहोचेल. पण आता ह्या व्हिडिओमध्ये आपण आज खारवडे म्हसोबा या देवताबाबतची माहिती पाहणार आहोत. तर हे क्षेत्र पुणे जिल्ह्यातील मुळशी तालुक्यातील एक रमणीय परिसरातील निसर्गरम्य वातावरणातील खारवडे गावात असणारे खारवडे म्हसोबा हे भाविकांच्या भक्तांचे श्रद्धास्थान असलेले जागृत असणारे हे नवसाला पावणारे मुळशी तालुक्यातील तीर्थक्षेत्र आहे. तर याबाबत आपण आज माहिती पाहणार आहोत. पण हा माझा व्हिडिओ जर तुम्हाला आवडल्यास प्लीज नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर मंडळी, आपण म्हसोबा म्हणतो तो म्हसोबा देव म्हणजे नक्की कोणता देव आहे? तर कथेनुसार म्हसोबा म्हणजे महिषासुराचे एक रूप मानले जाते, ज्यामध्ये महिष शब्दाला आदराने बा म्हणतात, म्हणून महिषोबा झाले, पण पुढे त्याचे म्हसोबा झाले. तर म्हसोबाचं रूप हे शक्यतो कसं असते, तर म्हसोबाची मूर्ती अनेकदा शेंदूर लावलेल्या गोल किंवा उभट दगडांच्या आढळतात. तर खारवडे म्हसोबाची उत्पत्ती कशी झाली? तर खारवडे गावात म्हसोबांची उत्पत्ती कशी झाली तर त्या बाबतीत अनेक कथा व माहिती तिथले जुने गावकरी लोक सांगतात. तर त्यातल्या एका कथानुसार एका दृष्टांतानंतर एका ठिकाणी खोज केली असता तिथे शेंदूर लावलेली मोठी मूर्ती सापडली. तेव्हापासून त्याच ठिकाणी तेथे मंदिर उभारण्यात आले. तर म्हसोबा देवता हे विशेषतः नवसाला लवकर पावतो. तसेच म्हसोबा भूतांवर नियंत्रण ठेवतो. तो शेतांचा, गावांचा आणि प्राणीमात्रांचा रक्षक देखील आहे असे मानले जाते. तर या म्हसोबा देवतेची पूजा आपण कशी करावी? तर विशेषतः म्हसोबा देवताची पूजा झेंडूची फुले, शेंदूर पावडर, नारळ आणि साखर या वस्तू घेऊन करायची असते. आणि खारवडे म्हसोबाचं मंदिर हे भाविकांसाठी दिवसभर खुले असते. तर म्हसोबाला जाताना काय घेऊन जावे? तर शक्यतो खडी साखर आणि नारळ, फुले हे वस्तू मेन म्हसोबाला जाताना घेऊन जाव्यात. तसेच म्हसोबा संबंधित त्या खारवडे गावातील एक प्रमुख दंतकथा आहे, ती म्हणजे गावाचे लोक आणि तेथील रहिवासी सांगतात की ही म्हसोबा देवता वाईट शक्तींपासून रक्षण करते, एक संरक्षण देवतेची मूर्ती आहे. तेथील स्थानिक राहत्या लोकांच्या कथानुसार म्हसोबा एक भयंकर रक्षक आहे, जो नकारात्मक शक्तींना दूर ठेवतो. तसेच म्हसोबा देवताची पूजा एक विशिष्ट वारी करावी असे काही सांगणे निश्चित नाही, कारण त्याचं कारण म्हसोबा हा लोकदेवता आहे आणि त्याची पूजा करण्याची पद्धत वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळी असू शकते. काही ठिकाणी म्हसोबा देवाची पूजा गुरुवारी करतात, काही ठिकाणी शनिवारी करतात, परंतु खारवडे म्हसोबाची पूजा विशेषतः रविवारी केली जाते. भाविक दूरदूरवरून रविवार बघून येतात. काही जण जत्रा करतात, नवस फेडतात, अभिषेक करतात. तसेच गावातील ग्रामस्थ एखादी रोगराई किंवा संकट आले तर तेव्हाही विशेष पूजा करतात, साकडं घालतात. खारवडे म्हसोबाला खोटे बोलणे चालत नाही असे म्हटले जाते. तिथे सद्भाव घेऊनच जावा लागतो, अन्यथा जो तो त्याच्या वर्तनाप्रमाणे त्याचे परिणाम भोगतो. म्हणूनच त्याला न्यायाचा देवता देखील मानला जातो. खारवडे म्हसोबाला तिथे नजरबाधा, करणीबाधा, आरोग्य, नकारात्मक ऊर्जा जे काही असेल तिथे निघून जाईल असे ग्रामस्थांचा, श्रद्धाळू लोकांचा विश्वास आहे. तर म्हसोबांचा असं विशिष्ट काही मंत्र नाही आहे, परंतु ते शिवाला समर्पित असल्यामुळे आणि ते संरक्षक देव असल्यामुळे त्यांच्यासाठी ओम नमो भगवते रुद्राय हा मंत्र वापरला जातो. अनेकदा भक्त म्हसोबा देवताला प्रार्थना करताना साधे मंत्र देखील उच्चारतात, जसं की जय म्हसोबा, म्हसोबा महाराजांची कृपा असो, असे मंत्र देखील उच्चारतात. तर ज्यांनी कोणी हे मुळशी तालुक्यातील खारवडे म्हसोबा जागृत देवस्थान पाहिले नसेल तर नक्की पाहून या. मी तरी पाहून आले आहे, तुम्ही पण या आणि तुमचे अनुभव नक्की मला कमेंटमध्ये सांगा. ओम नमो भगवते रुद्राय नमः.